नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, कॉफी विथ रिंगण या आजच्या आपल्या मालिकेमध्ये एक वेगळा विषय आपल्या सर्वांच्या समोर घेऊन येतो आहे. विषय अत्यंत गंभीर आहे, विषय अत्यंत महत्वाचा आहे. अ, गोरक्षाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जो काही धुमाकूळ चालू आहे आणि गोरक्षकाकडून शेतकऱ्यांना किंवा अ, जनावरांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोच्या मालकांना या सगळ्यांना जो काही त्रास महाराष्ट्रामध्ये gorakshak नावाची जी फळी आहे ही देते आहे आणि त्यातून जे प्रसंग उद्भवत आहेत किंवा त्यातून प्रचंड मोठा आर्थिक व्यवहार सुद्धा त्या माध्यमातून पार पडतोय आणि काही धमक्या सुद्धा दिल्या जात आहेत. असाच एक प्रकार परवा सव्वीस तारखेला nilanga येथे, सव्वीस ऑक्टोबरला nilanga येथे घडलेला आहे आणि एक वाहन आपल्या वाहनामध्ये शेळ्या मेंढ्या भरून पुढे जात असताना गोरक्षकांनी त्या वाहनावर त्याचा पाठलाग केला आणि लागलीच त्या वाहनावर दगडफेक केली आणि दगडफेक करून त्या वाहनाला अडवलं, त्या लोकांच्या बरोबर हुज्जत घातली, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं सुरू असताना तिथल्या त्या गाडीच्या चालकाने वगैरे प्रसंग अवधान राखून पोलीस स्टेशनला संपर्क करण्याचा प्रयत्न केला आणि हा वाद पुढे पोलिसांची गाडी घटनास्थळावर उपस्थित झाल्यानंतर या सगळ्या मंडळींना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर या प्रकरणामध्ये milindekbote, जे की नाव महाराष्ट्राला सुपरिचित आहे, भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये ज्यांच्यावर आरोप होतात ते milindekbote, समस्त हिंदू आघाडीचे प्रमुख milindekbote यांची एंट्री झाली आणि milindekbote यांनी या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करून vanchit बहुजन आघाडीच्या ज्या जिल्हा प्रमुख आहेत laturच्या मंजुषाताई निंबाळकर यांच्याशी अरेराबीची भाषा केली, असभ्य भाषा केली, अर्वाच्य भाषा केली. त्यांच्या विरोधामध्ये nilanga पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला मंजुषा निंबाळकर यांनी. आणि आज या विषयावर, अत्यंत महत्वाच्या विषयावर पुढे या प्रकरणामध्ये काय होतंय किंवा का कारवाई होत नाही किंवा मिलिंद एकबोटेपर्यंत पोलीस निलंग्याचे का पोहोचत नाहीत किंवा गुन्हा दुसरा जो व्यवस्थित नोंदवायला पाहिजे तो का नोंदवला जात नाही, अशा अनेक प्रश्नांना घेऊन आज मंजुषा निंबाळकर यांचे पती आणि निलंग्याचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर हिरालाल निंबाळकर आपल्या स्टुडिओमध्ये आले. आपण त्यांच्याशी या अत्यंत महत्वाच्या विषयावर बोलूया. डॉक्टर साहेब, आपलं आमच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत. विषय अत्यंत गंभीर आहे. latur जिल्ह्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये या बातम्या सगळ्या लोकांनी वाचलेल्या आहेत. काय सांगाल, काय घडलं पोलीस स्टेशनमध्ये?
मी काय घडलं हे सांगण्याच्या अगोदर मी काय आहे, मी कोण आहे हे परिचित होणं हा आवश्यक आहे.
जरूर जरूर.
तर मी एक कट्टर हिंदू आहे. हा, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की गायत्री मंत्र जो आहे, ओम भूर्भुव स्वाहा तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात, हा जो गायत्री मंत्र आहे हा त्या गोरक्षकांनी जर म्हणून दाखवला, हा त्याला जर पाठ असेल तर मी त्यांचं अभिनंदन करेन, त्यांना हिंदू मानेन. आणि मी स्वतःला आणि हिंदू हिंदूची व्याख्या काय, वसुदेव कुटुंबकम, पूर्ण विश्व हे आपलं कुटुंब मानतो, याला आपण हिंदू म्हणतो. आपण आता vanchit बहुजन आघाडी, गोरक्षा हा ज्यावेळेस विषय विषय येतो त्यावेळेस तुम्हाला प्रत्येकाची भावना हा मुस्लिम देश देशाची असते. मुस्लिम द्वेष म्हणजे गो कुठेही गो हत्या झाली किंवा गो काही काही कत्तल झाली तर आपण डायरेक्ट कुरेशी समाज किंवा खाटीक समाजाला दोषी धरत असतो.
ओके.
सदरील प्रकरणामध्ये मुस्लिमाचा कोठेही हे सहभाग नाही, तीळ मात्र याच्यामध्ये स म्हणजे त्यांची म्हणजे सहभाग नाही किंवा मध्ये याच्यात कोणताही त्यांचा संबंध नाही. तर तरी सुद्धा समाज माध्यमावर हिंदू मुस्लिम मला सुद्धा म्हणतात की तू मुस हिंदू तुझी सुनत्या झालेली आहे का, माझ्या पत्नीला अर्वाच्य भाषेमध्ये समाज माध्यमावर हिंदू मुस्लिमच्या ह्याच्यातून हे केलं जातं.
डॉक्टर साहेब, तुम्हाला तुमची परिचय हिंदू म्हणून का करून द्यावा लागतं?
मला आता हे जे प्रकरण आहे मी उचललेलं आहे, हा म्हणजे आम्ही उचललं म्हणजे मी या प्रकरणामध्ये सहभाग घेतलेला आहे.
ओके, हा हम्म हम्म
मग गोहत्येच्या प्रकरणामध्ये मुस्लिम असायला पाहिजे, हा ह्याच्यामध्ये प्रकरण आहे.
तो इथं नाही आहे या प्रकरणामध्ये. हम्म ओके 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 हा
हा म्हणून मी आता मी खरं तर हिंदूची हिंदूची जी संकल्पना आहे ती मी आत्मसात केलेली आहे.
ओके ओके ओके
आतापर्यंत तुम्हाला आता आश्चर्य म्हणजे हे खरं वाटणार नाही, मी एक पशुवैद्यक असून सुद्धा आजपर्यंत अंड्याची चव म्हणजे साधं जे शाकाहारी अंड खा हा शुद्ध शाकाहारी आहे.
हम्म हम्म शुद्ध शाकाहारी आहात तुम्ही. हम्म हम्म
आणि माझ्या घरामध्ये सर्व जाती गुन्ह्या गोविंदांना राहतात, म्हणजे सर्व जाती या याच अर्थानं म्हणतो की आम्ही दहा भाऊ आणि दोन बहिणी यांचे ठरवून आंतरजाती विवाह केलेले आहेत.
अगदी अगदी. हम्म खऱ्या अर्थाने वसुदैव कुटुंबकम ही क्या बात है.
आर्य समाजी पद्धत म्हणा कुटुंबाची माझ्या कुटुंबात आहे. आणि ह्यांना यांना मिलिंद एकबोटे जे आहेत हे स्वतःला हिंदूवादी म्हणतात किंवा हिंदू संरक्षक म्हणतात, त्यांना तीळ मात्र अधिकार नाहीये हिंदूची बाजू घेण्याचा किंवा हिंदूचं म्हणजे हिंदू नावानं राजकारण करण्याचा.
हा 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 हम्म हम्म क्या बात है. हा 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 मी आपली ओळख आपण आता हिंदू म्हणून करून दिली आणि लोकांच्या प्रेक्षकांच्या हे लक्षात आणून दिलं की gorakshak किंवा गोरक्षणाच्या प्रकरणामध्ये जे काही घटना घडतायत महाराष्ट्रामध्ये त्या मुस्लिमांच्या संदर्भामध्ये हिंदू आणि मुस्लिम असं काहीतरी ते प्रकार असतो, पण या प्रकरणामध्ये अजिबात तसं नाहीये.
हा
तुम्ही स्वतः हिंदू आहात, इतके हिंदू आहात की तुम्ही अगदी गायत्री मंत्र सुद्धा आता मिलिंद एकबोटे आणि महाराष्ट्रातल्या त्यांच्या समर्थकांना ऐकवलेला आहे.
हम्म हम्म
आणि हिंदू धर्माचं जे शेवटचं तत्वज्ञान आहे डॉक्टर साहेब, वसुधैव कुटुंबकम, ही हिंदू धर्माची भूमिका व्याख्या सुद्धा आपण या माध्यमातून लोकांच्या समोर घेऊन गेलेले आहात.
हम्म
काय घडलं nilanga त्या दिवशी?
nilanga दरोडा टाकण्याच्या उद्देशानं मिलिंद हा उद्देशानं मिलिंद एकबोटेचे कार्यकर्ते आन्सरवाडाच्या पाठीवर जमून एका गाडीला अडवून त्या गाडीवर दगडफेक केली आणि योगायोगानं हे आरोपी सापडले.
दरोडा टाकण्याचा. हा ओके ओके
आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही तिथं गेल्यानंतर आम्ही त्याच्यावर तक्रार दाखल करा म्हणल्यानंतर मिलिंद एकबोटेचा तिथं फोन येतो. म्हणजे मिलिंद एकबोटे हा पुण्यात राहतो. पण आता मी त्याला अरे राय चुकून माझ्या आता अशी भाषा यायला न पाहिजे, त्यांचा मी स्वतः व्यक्ती म्हणून एक वयस्क म्हणून आदरच करतो, परंतु त्यांची जी कृती आहे, त्यांचं जे वागणं आहे हे म्हणजे काय म्हणतील त्याला त्याला म्हणजे आदरास्म नाही, त्यांना ती अशीच भाषा बोलली तर त्याला कदाचित समजेल.
ओके ओके. ओके ओके, क्या बात है.
हा, म्हणून मी म्हणतो की मिलिंद एकबोटेचा त्या सचिन पवार नामक जामगा गावातील आरोपीशी काय संबंध आहे, काय नातं आहे?
नाही डॉक्टर साहेब, अजून थोडंसं अजून सविस्तर जाऊया या प्रकरणामध्ये आपण. टेम्पो चालक आणि gorakshak यांच्यामधला वाद पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला.
हा हो बरोबर.
आपला कसा संबंध आला आणि आपण पोलीस स्टेशनमध्ये कसे पोहोचला?
आम्हाला कार्य तो तो जो म्हणजे मातंग समाजाचा जो टेम्पो चालक होता आणि आमचा जो कार्यकर्ता होता त्यांनी आम्हाला फोन केला की मला इथं कोणी दाद देत नाही, तुम्ही ठाण्यामध्ये या.
के हम्म हम्म हम्म
म्हणून आम्हाला म्हणजे माझ्या पत्नीला फोन आल्यामुळं
vanchit बहुजन आघाडीचे ते जिल्ह्याचे अध्यक्ष असल्यामुळे.
जिल्ह्याचा असल्यामुळे त्यांनी तिथं ठाण्यामध्ये आम्ही दोघंही गेलो.
ओके ओके हम्म
सकाळची वेळ होती आणि सकाळची वेळ असताना पोलीस म्हणत होते की आपण सेटलमेंट करूया.
पोलीस स्वतः सेटलमेंटची भाषा करत होते, मग याला पकडून आणलं पोलिसांनीच.
स्वतः हा पोलीस स्वतः सेटलमेंटची भाषा करते पोलिसांनीच, म्हणजे पोलिसात सो नाईलाज झाला पोलिसाचा, सर्वांसमोर घट घटना घडल्यामुळे पोलीस नाही तर तिथं तिथं त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर त्यांचा नाविलाज झाला आणि नाविलाज झाल्यानंतर ऍक्च्युअल दरोड्याची केस दाखल व्हायला पाहिजे होती.
अच्छा, पोलीस स्टेशन मध्ये आणलं. हम्म हम्म
आमचा आग्रह होता की ही दरोड्याची केस आहे आणि वस्तुस्थिती दरोड्याचीच होती.
हम्म ओके.
हे न करता त्या म्हणजे आणि त्यांनी तिथं एनसी दाखल केली, पोलीस एनसी दाखल केली, करता येतच नव्हतं.
nilanga पोलिसांनी यांची दाखल, पहिल्यांदा तर ते दाखल करायला तयारच नव्हते.
मग दरम्यानच्या हा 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 तोडपाणी करूया.
कॉम्प्रोमाइज करूया, सेटलमेंट, तोडपाणी करूया अशा. हम्म
मग मिलिंद एकबोटेचा फोन पी आयला आला, तिथल्या पी आयला, म्हणजे त्या सचिन पवारने एकबोटेला फोन लावून दिला आणि एकबोटे आरोप आरोपीनं एक एकटर फोन लावला आणि एकबोटेचा फोन पी आयला आला.
अच्छा. हम्म आरोपी आरोपी जो कोणी प्रकरणात आहे त्यांनी मिलिंद एकबोटेला फोन लावला. ओके ओके.
मग पी I P आयला आम्ही सांगत होतो की याच्यात कोणताही राजकीय दबाव तुमच्यावर येऊ नये किंवा ह्या प्रकरणावर राहू नये, म्हणून आम्ही त्याच्या समक्ष हे होतो, कोणाचाही फोन घेऊ नका असं बोलत असताना सुद्धा पी आयने एकबोटेचा फोन घेतला, स्वीकारला आणि त्याचा नाविलाज आम्हाला सर्व ऐकू येत होतं, स्पीकर ऑन असल्यामुळे तो काय बोलतो हे ऐकू येत होतं.
स्वीकारला. ओके ओके.
मग त्यांनी त्यांना सांगितलं एकबोटेला की इथं vanchit बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बोला.
हम्म हम्म
तर त्याची जी भाषा होती, मी बाजूलाच उभा होतो, हा भाषा जी होती, आता महिलेला आणि पत्नीला स्वाभिमान जागृत होतो कोणाचाही, महिले दुसऱ्या महिलेला बोलत हिंदू हिंदू म्हणजे कोणत्याही धर्मामध्ये महिला महिलेचं पावित्र्य, महिलेला महिलेशी सभ्य सन्मान राखायला पाहिजे.
ओके, म्हणजे तुमच्या मिसेसला बोलण्याची भाषा. त्याचा सन्मान. हा.
पण तो एकबोटे म्हणतो की महिलेने पोलीस स्टेशनमध्ये यायचं, तू पोलीस स्टेशनमध्ये आलीस, म्हणजे तू पोलीस स्टेशनमध्ये आलीस म्हणजे तू चारित्र्यहीन आहेस.
हम्म अच्छा,
हा म्हणजे आपण म्हणजे अशा प्रकारे जे काम करतात किंवा सर्व असभ्य भाषा, असभ्य भाषा, लज्जास्पद भाषा वापरली.
असभ्य भाषा वापरली थोडक्यात. अच्छा अच्छा.
मग त्यावेळेस त्याला मी सांगितलं की gorakshak काय असतो, मग gorakshak आहेत त्यांना सोडून द्या, हिंदू आहेत त्यांना सोडून द्या.
हम्म हम्म.
हम्म.
त्याला मी त्याला म्हणलं की gorakshak म्हणजे कशाला म्हणतात.
हम्म. हम्म.
जो आता मी पूर्ण nilanga तालुक्यामध्ये काम करतो, पशुवैद्यक म्हणून काम करतो.
हम्म. होय.
माझ्या हातावर सध्या सांगू इच्छितो तुम्हाला साहेब, गोरख तुमच्या माध्यमातून एकबोटेला एकबोटेला मी सांगू, हिंदू रक्षकाला सुद्धा सांगू इच्छितो, एक पंचवीस जनावर असे आहेत तालुक्यामध्ये त्यांना मरणासन्न अवस्थेत आहेत, उपचाराला सुद्धा प्रतिसाद देत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
मग असे जनावर ह्या हिंदू रक्षकांनी सांभाळणं अपेक्षित आहे.
हम्म.
हिंदू रक्षक म्हणा का gorakshak ज्याला म्हणायचं आहे, हिंदू हिंदूची व्याख्या सोडून हे जनावर आपल्या सांभाळत आहेत.
हे जनावर सांभाळत बिंबाळत काय नाही. हम्म.
ह्यांनी कुठं जनावराचा टेम्पो दिसला, आता तुम्हाला माहितीच तो सांगतो की नेलवाड गाव, आता मी प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला नावानिशी उदाहरण देऊन सांगू इच्छितो शकतो.
हम्म. ओके. ओके.
नेलवाड आपल्या nilanga तालुक्यातलं गाव, ausa विधानसभा मतदारसंघातलं गाव आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या नेलवाडच्या पाटलांनी दोन हनम बैल सोलापूरहून खरेदी केली.
अच्छा.
हा, खरेदी करून गा आपल्या गावाकडे नेलवाड गावाला आणत होता, तर वाटत हिंदू रक्षकांनी त्याला अडवलं, लाख दोन लाख रुपये त्याच्याकडून काढले आणि त्याला सदरील बैल नंतर कालांतराने दहा पंधरा दिवसानंतर त्याच्या हवाली केली.
हम्म. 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 पाटील हिंदूच आणि gorakshak हिंदूच.
हिंदू पाटील, हिंदू गोरक्षकी हिंदूच.
हा.
आणि याच्यात माननीय संभाजी म्हणजे abhimanyupawar साहेबांनी सुद्धा ही गोष्ट त्यांच्या कानावर सुद्धा गेलेली आहे. माझ्या माहिती आमदार आमदार लोकप्रतिनिधी सुद्धा याच्यात सहभाग घेऊन हे प्रकरण मिटवलेलं आहे.
अच्छा, औशाचे आमदार. हम्म. हा हा हा.
दुसरं एक गोष्ट मी तुम्हाला गोरक्षकाची सांगू इच्छितो, खूप जुनी घटना आहे.
बोला बोला.
हा, तर मी नांदेडमध्ये कार्यरत असताना एका लोंढे सांगवी गावचं गाव आहे.
हम्म. Okay okay.
Londhe Sangvi गावामध्ये तिथला पोलीस पाटील आहे.
हम्म.
त्या पोलीस पाटलाच्या गाईचा पाय मोडतो.
ओके.
गाय गाईचा पाय मोडल्यानंतर पोलीस पाटील आहे तो गावचा पोलीस पाटील, त्यांनी मला फोनवरच सांगितलं, डॉक्टर जावा तिथं बघून घ्या.
हम्म. ओके. हा.
शासकीय कर्मचारी असो म्हणा किंवा माझ्या कार्यक्षेत्रातलं गाव हा मला जावंच लागतं.
कोणाचाही फोन आला तर तुम्हाला ते हा.
मी गेलो तर गाईचा पाय मोडलेला होता, तिथं मालक जाग्यावर नव्हता.
हम्म. हम्म.
मग दुसऱ्या दिवशी पुन्हा परत उपचाराला गेलो मी, साहेब तुम्ही जावा परत. तर तिथं त्यावेळेस गो त्याचा गुराखी आणि पोलीस पाटील आणि दोन तीन माणसं तिथं बसलेली होते म्हणजे होते.
हम्म. ओके.
आणि मग त्यांना सांगितलं की बा ही गाय दुरुस्त होऊ शकत नाही, ह्या गाईचा पाय दुरुस्त होऊ शकत नाही, आपण उपचार करूया, जे काही शक्य आहे तेवढं आपण करूया.
अच्छा.
मग तो पोलीस पाटील त्या गुराख्याच्या अंगावर चालला मारायला, आणि अंगावर चालला म्हणजे माझ्यासमोरच चार पाच लोकांसमोरच मारायला चालला, हा हा पाय मारला.
हम्म. हम्म. की तुझ्यामुळं माझ्या गाडीचा पाय
मग मी त्याला सांगितलं की ह्याच्यामध्ये घटना त्या मुलामुळे घडली, कशामुळे घडली हा वेगळा भाग आहे, परंतु याच्यामध्ये पाय मोडण्यामध्ये मुलाचा काही दोष नाहीये, ती घटना आहे.
अच्छा.
अपघात ही कुणाचाही दोष अपघातच असतो.
अपघात अपघात. हम्म.
मग त्याला सांगा, आणि त्याला मला सांगितलं की त्या पोराला जर तू मारलास तर उद्यापासून तुझ्या उपचाराला मी येणार नाही, असं सांगून मी अहमदपूरला आलो सर.
नाही. हम्म. हम्म.
दुसऱ्या दिवशी मी त्या दिवशी अहमदपूरला आलो.
हम्म.
दुसऱ्या दिवशी परत माझ्या गावावर गेलो, सोनखेडमध्ये गाव आहे माझं, ड्युटीचं गाव.
हम्म. हम्म.
तिथं गेलो तर बाजूला आमचा माणसाचा दवाखाना आहे.
ओके. हा.
हा, मग तिथं खूप गर्दी जमली होती.
हम्म.
मग मी माझ्या कर्मचाऱ्याला विचारलं, काय झालं, खूप गर्दी आहे साहेब, आपण काल गेलो नव्हतो का उपचार करायला?
हम्म. हम्म.
त्या मुलाची डेड बॉडी तिथं आली.
मग पोलीस माझ्या मागे लागते, हे gorakshak माझ्या मागे लागतात की तुमच्या तुम्ही ह्या तीनशे दोन मध्ये आरोपी होऊ शकता, सह आरोपी तुम्ही होऊ शकता आणि तुम्हाला आम्ही करणार आहोत, म्हणून मला खंडणी गोळा मागायला लागते.
काय संबंध येतो तुमचा?
मग मी गेलो होतो, माझ्या माझ्यामुळं माझ्या सांगण्यामुळं त्या माणूस व्यक्तीनं त्याचा मर्डर केला.
ओके.
हा, अशा पद्धतीनं सुद्धा माझ्याकडून खंडणीची मागणी पोलीस आणि गोरक्षकांनी माझ्यावर त्यावेळेस सुद्धा केलेली आहे.
हम्म लोन इथपर्यंत पोहोचलंय.
हा, आणि नंतर आत्ताच हे सेवानिवृत्त म्हणजे सेवेमध्ये असताना वीस वर्षापूर्वीचं प्रकरण ते, आणि आता सेवानिवृत्तीनंतर झालेलं हे प्रकरण.
हे प्रकरण. अच्छा, मग मिलिंद एकबोटेंचा फोन nilanga पी I ला आला आणि nilanga पी आयने तो तुमच्या मिसेसना दिला आणि ते तुमच्या मिसेस बरोबर ते काही मिलिंद एकबोटे सभ्यतेनं बोलले नाही.
हा, दिला. हा, नाही नाही
त्यानंतरचे तुम्ही काय पुढे कारवाई?
तर मी आम्ही मिलिंद एकबोटेवर ते ज्या पद्धतीनं त्यांनी पोलीस ज्या पद्धतीनं वागलेली आहे या प्रकरणामध्ये, मला माझं असं म्हणणं आहे की तो तो एनसी केलेली आहे त्या आरोपीवर, त्याच्यावर दरोडेचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि दुसरी जी एनसी एकबोटेवर केलेली आहे, एकबोटेवर सुद्धा एनसी न करता दरोडेचा गुन्हा दाखल केलेला पाहिजे.
ओके ओके.
आणि हे एकबोटे सरांचं बोलणं, आता सरांचं सरांचं बोलणं त्या पी आय सरांशी काय झालेलं आहे हे पी आयला माहिती आहे.
हम्म
म्हणून सो मोटो आता आर एस एसच्या विरोधात ज्यावेळेस आपण काम करतो, म्हणजे आर एस एसच्या विरोधात जो गुन्हा दाखल केला म्हणजे आमच्या कार्यकर्त्यावर औरंगाबादमध्ये स्वतः पी आयने दाखल केलेला आहे, शासकीय यंत्रणेनं म्हणजे आमच्या vanchit बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल.
सो मोठं ऍक्शन घेऊन.
सो हा तर सो मोटो त्याला काय बोललं त्यांनी, दीपोळीच्या शुभेच्छा दिल्या, काय काय बोललं त्यांनी त्यांना, हा ते त्यांना माहित असेल.
हम्म हम्म हम्म
सो मोटो आता त्या पी आयनीच एकबोटेवर गुन्हा दाखल करायला पाहिजे अशी तो त्यांना त्याला बोलले तो साक्ष आणि शासकीय प्रेमासेस मध्ये झालेली घटना ही पोलीस.
तो करणारच नाही, तरी सुद्धा तो करणार नाही, कारण सरकार पूर्णपणे एकबोट्यांचंच आहे.
मग आम्ही मग याच्या विरोधात हा आम्ही लढा देणार आहोत, आम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहोत.
हा,
आमच्यासोबत बाळासाहेब आंबेडकर आहेत, आमच्यासोबत सत्य आहे, आमच्या आमच्या मागं म्हणजे कोणतंही सर सरकार जरी नसेल तर आम्ही काय कायदा संविधानाच्या मार्गाने जाऊन न्यायालयीन लढाई लढणार आहोत. आणि हे जे एनसीचं जे प्रकरण आहे दरोड्यामध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आम्ही संघर्ष करणार आहोत.
पोलीस निलंग्याचे एनसीच्या पुढे जायला तयारच नाही, किंवा त्या दोघांवर, आरोपीवर आणि मिलिंद एकबोटे यांच्यावर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीचा गुन्हा ते दाखल तयार करणार.
नाही नाही आम्ही हो म्हणजे nilanga पोलीस असो किंवा महाराष्ट्रातील कोणतेही पोलीस असो, त्यांचं दरोड्याची घटना आणि महिलेचा अपमान हा अदखलपात्र गुन्हा आहे.
हम्म बरोबर आहे.
हा, तर आता न्याय न्यायालयाकडे आम्ही दाद मागणार आहोत. न्यायालयामध्ये न्यायालयीन लढाई लढून हा जो हे हे दोन्ही जे एनसी आहेत हे आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया अवलंबून दरोड्यामध्ये कन्व्हर्ट होणार म्हणजे होणार असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
हम्म आता तुमच्या मिसेस नाही, मंजुषाताई निंबाळकरांनी हे प्रकरण बाळासाहेब आंबेडकरांच्या, प्रकाश आंबेडकरांच्या कानावर घातलं.
हो, आम्ही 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 बाळासाहेब आंबेडकरांच्या अंगावर कानावर घातलेला आहे. सुजात दादा आमच्या पाठीशी आहेत, पूर्ण समाज म्हणजे पक्ष आमच्या पाठीशी आहे.
हम्म हम्म
ही आणि तालुका लेवलला आम्ही समर्थ आहोत.
हम्म
तालुका लेवलला आम्ही स्थानिक आमदार असोत किंवा स्थानिक प्रशासन आहोत आणि आमच्यामध्ये संविधानानं दिलेलं आणि आम्हाला एवढं नॉलेज ज्ञान आहे की आम्ही त्यांच्याशी संघर्ष कसा समर्थ आहेत.
लढायला तुम्ही समर्थ म्हणजे आता तुम्ही न्यायालयीन लढाई, आता या पुढचा भाग म्हणून तुम्ही न्यायालयीन लढाई करणार आहात, आणि nilanga पोलिसांना सुद्धा तुम्ही आता त्याच्यामध्ये प्रमुख आरोपी त्याच्यामध्ये करून
आम्ही बरोबर. आरोपी करणार आहेत, एकबोटे आणि पोलीस ह्या प्रशासनाला आम्ही न्यायालयामध्ये खेचणार आहोत.
आता ज्या तुमच्या मिसेस ज्या पक्षाच्या जिल्हा प्रमुख म्हणून काम करतायत त्या पक्षाने या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतली, त्यांचं आंदोलन काय राहिलं? तो पक्ष मला त्या पक्षाचे अध्यक्ष वगैरे काही मंडळी पुढे आली होती का, काय केलं त्यांनी?
नाही, त्यांना अध्यक्षपदी विराजमान केलं आणि विराजमान आहेत म्हणजे त्यांना पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे. बाळासाहेबाला आम्ही बोललेलो आहोत, बाळासाहेब आम्हाला प्रत्येक आम्ही नेहमी संपर्कात असतो त्यांच्या आणि ते आम्हाला वेळोवेळी सदैव मार्गदर्शन करत असतात. विशेषतः आपल्या nilanga तालुक्यातलं जे प्रकरण आहे सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण, हे तालुक्याचे दोन्ही आमदार त्यांची जबाबदारी होती. सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये विधानसभा सभागृहामध्ये अविश्वास म्हणजे मुख्यमंत्र्यांनी खोटं बोललं,
तो विषय बाजूला करून आपण यावरच बोलूया. डॉक्टर साहेब, कसं आहे, मला तुम्हाला आणखी प्रश्न विचारायचा आहे की vanchit बहुजन आघाडीच्या जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी nilanga पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणामध्ये ठिय्या का मांडला नाही?
नाही नाही ठिय्या मांडला ना, ठिय्या मांडूनच एनसी झालेली आहे. जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सय्यद सलीम, जिल्ह्याचे पूर्ण संघटना तिथं हजर होती आणि पूर्ण आता काय करायला पाहिजे, पूर्ण संघटना आमच्या मागं आहे. आम्ही डीवायएसपी ना पुन्हा एसपी साहेबांना भेटलेलो.
तांबे साहेबांना भेटलात तुम्ही?
आमची तांबे साहेबांची भेट झाली नाही, पण डीवायएसपी आम्ही भेटलेलो आहोत. इतर कुरेशी समाजाचे काही लोक समोर समक्ष होते आमच्या आणि त्यांना आम्ही सांगितलेले समक्ष घटना काय, तर त्यांनी आम्हाला फोन करून सांगतो, त्याच्यात कन्व्हर्ट करतो म्हणले त्यांनी स्वतः. आता डीवायएसपी साहेबांनी हा जो एफ आय आर आहे, एन सी आहे, ही एफ I R मध्ये कशी कन्व्हर्ट होते का त्याचा अभ्यास करू आणि शंभर टक्के होत असेल तर आम्ही करू असं आम्हाला त्यांनी हे दिलेलं आहे.
ओके ओके
आम्ही एक पाच दहा दिवस वाट पाहणार आहोत, हे जर नाही झालं तर आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार.
असं गोरक्षकाचा जो अनुभव तुम्ही आता घेतलाय किंवा मिलिंद एकबोटेंचा, काय वाटतं? तुम्ही हिंदू आहात, आता तुम्हाला तुमच्या धर्माचा मोठा अभिमान वाटतो की तुमचा धर्मच या लोकांनी कुठेतरी संकटात नेऊन टाकलाय अशी?
हिंदू रक्षक जे gorakshak आहे ते हिंदू रक्षक नाही, हे गोभक्षक आहेत.
ओके.
हा, गोभक्षक असून आणि याच्यामध्ये त्यांना हिंदू धर्माचे हिंदू धर्म काय हेच माहित नाही, फक्त राजकारणासाठी हिंदू. ह्याच्यामध्ये आता हिंदू मुस्लिम करायची काय गरज आहे?
बरोबर आहे.
ह्याच्यामध्ये फिर्यादी मुस्लिम आहे का?
नाही.
आरोपी मुस्लिम आहेत का?
नाही.
आणखी कोणी एकबोटे मुस्लिम आहेत का?
नाही.
मी मुस्लिम आहेत का?
कोणीच नाही.
हा, मग ह्याच्यामध्ये समाज माध्यमामध्ये पहा तुम्ही, हे सर्व सर्व माझ्या गावामध्ये सुद्धा, माझ्या घरामध्ये सुद्धा म्हणलं तर हरकत नाही. म्हणजे ह्याच्या प्रकरणामध्ये आपण पडू नये, हिंदू मुस्लिम हे आपण पडू नये अशी माझ्या म्हणजे माझं कुटुंब मोठं आहे, पन्नास साठ माणसाचं कुटुंब आहे. ह्या कुटुंबात सुद्धा म्हणतात की बाबा आपलं म्हणजे हिंदू धर्म हिंदूच्या विरोधातच आहे माझं काम सुद्धा, असं कुटुंबात सुद्धा वाटतं मला. म्हणतात वाटतं म्हणजे त्यांना असं वाटतं की आपलं आपलं बदनामी होते हिंदू धर्माची, तुम्ही बदनामी.
गोरक्षकांना मोकळं रान करून देणे म्हणजे हिंदू धर्माचं पालन करणं असं आहे का त्याचा अर्थ?
असंच अशीच त्यांना अपेक्षा आहे, अभिप्रेत आहे अर्थ तसा. तर आम्हाला तसं नाहीये, आम्ही याच्यामध्ये संघर्ष करणार आहोत. आणि गोरक्षकांना gorakshak कसं काय करायला पाहिजे हे त्यांना म्हणजे त्याला कोणाला gorakshak म्हणायला पाहिजे हे सुद्धा आम्ही दाखवून देत आहोत. मी
तुमची ही घटना घडल्यानंतर अनेक घटना ज्या जिल्ह्यामध्ये सुद्धा घडल्या, काही ausa त घडल्या, काही तुळजापूरच्या मार्गावर घडल्या, काही आशिवच्या भागामध्ये घडल्या किंवा तुमच्या nilanga च्या पुढे कासारचर्ची वगैरे भागामध्ये घडल्या. तुमच्या कानावर आता गोरक्षकांचे काय काय किस्से सध्या येते डॉक्टर साहेब?
आता काय काय सांगू मला मला म्हणतात की तू हिंदू, आता तू आमच्या विरोधात म्हणजे तू हिंदू नाहीस.
बरं ठीक आहे.
हा. आणि अनेक किस्से घडलेले आहेत तालुक्यामध्ये, कोंबड्याच्या गाड्या अडवलेल्या आहेत. वाहन दिसलं कोणत्याही कोंबड्याच्या गाड्या, कोणत्याही शेळ्या मेंढ्या शेळ्याच्या मेंढ्याच्या गाड्या अशा अडवणे, त्याच्यापासून पैसे उकळणे आणि सोडून देणे.
शेळ्या मेंढ्या,
गोबक अडवल्यानंतर एखादी समजा गायची गाय गाडी अडवली, तुम्ही कश कशामुळे सोडून देता? तुम्ही तुम्हाला कोण म्हणजे सोडून द्यायचं कारण काय?
कायद्याच्या राज्यामध्ये आता आपलं राज्य कायद्याचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपण स्वीकारली, कायद्याचं राज्य आहे, देश कायद्याचा आहे, राज्य कायद्याचं आहे. अशा गाड्या अडवण्याची जबाबदारी डॉक्टर पोलीस प्रशासन सोडून, महसूल प्रशासन सोडून इतरांचं असू शकतं का?
अजिबात नाही. यांच्यामध्ये गाड्या अडवायचा, गाड्या तपासवायचा या गोरक्षकाला कोणी कुणा कुणालाही अधिकार दिलेला नाही.
मग तरी सुद्धा ही मंडळी असं का करतात? काय
हे केवळ त्यांचे खंडणी वसूल करण्याचा उद्देश आहे त्यांचा, खंडणी वसूल करणे आणि आपली रोजीरोटी भागवणे. मी त्यांना सांगू इच्छितो, गोरक्षक तथाकथित जे तरुण मुलं आहेत याच्या नादी न लागू नये तुम्ही. अशा प्रकारचा हे करून तुम्हाला कोणीही साथ देणार नाही. अशा गुन्ह्यामध्ये घडल्यानंतर आता आमचे तालुक्याचे भाजपचे आमदार असोत किंवा ausa चे आमदार असोत तुम्हाला मदत करणार नाही. फक्त स्थानिक आमदार जे आहेत ते केवळ निवडणुकीपुरतं एक महिना तुमची बेरोजगारी हटवतात. तुम्हाला खरोखरच चांगला व्यवसाय करायचा असेल तर पशुसंवर्धनाचे जे विषय आहेत, पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय जो आहे, जो कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, हे व्यवसाय रोजगार निर्मितीचे आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही पडा, त्याच्या लागणारं मार्गदर्शन मी द्यायला तयार आहे तुम्हाला, म्हणजे त्याच्यामध्ये मोफत द्यायला तयार अजून. आणि तुमच्याकडे गोरक्षकाकडे कोणते असे जे माझ्याकडे पंचवीस जनावर सध्या आहेतच, ऑन बेड ज्याला म्हणतो, ऑन बेड पेशंट जसा असतो तसे ऑन बेड माझ्याकडे पंचवीस गायी आहेत. तर खरोखर एकबोटेंना जर त्या गायीबद्दल प्रेम असेल, गोरक्षकांना हिंदू आता जे काही तथाकथित हिंदू आहेत माझ्या विरोधात बोलणारे, त्यांना माझं आव्हान आहे, हे गायी तुम्ही घ्या, ह्याच्या औषध उपचाराचा खर्च करा, सांभाळा गाई.
सांभाळा
आणि शेतकरी हा वैतागलेला आहे, सांभाळू शकत नाही, ऐपत नाही.
ऐपत नाही
आणि आता काय झालंय, आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही सर. पूर्वी काय होतं, आपण जनावर इकडून तिकडे बाजाराला घेऊन जात होतो. आता जनावर घेऊन जायचं म्हणजे टेम्पोत घालावंच लागतं.
टेम्पो आणि वाहतूक टेम्पो जनावर चढले की gorakshak तो वाहतूक आणि ज्यावेळेस एखादं पशुधन गाडीमध्ये चढतं की ह्या स्फुरण येतं ह्यांना हिंदू रक्षक गोरक्षकाला की आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर ह्याचं नेटवर्क आहे.
पशुधनाचं काय बी प्रवास असेल तर आता गाडीतूनच त्याला ना त्याविषयी लक्ष जात. हम्म. हा, यांचं नेटवर्कच आता निर्माण झाले पूर्ण.
ते नेटवर्क जर उद्ध्वस्त करायचं असेल तर ह्या प्रकरणामधून आपण एकबोटे एकबोटे जोपर्यंत nilanga च्या कोर्टात येणार नाहीत तोपर्यंत हे नेटवर्क एक उद्ध्वस्त होणार नाही.
ओके ओके. हम्म. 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 राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. रिंगणच्या माध्यमातून तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्याला काय आवाहन कराल?
मी गो माननीय मुख्यमंत्री साहेबाला मी आव्हान करतो की हा जो गोवंश हत्याबंदीचा जो कायदा आहे तो शिथिल करा.
हम्म. हम्म.
संकरित गायी ज्या आहेत आपल्याकडं, संकरित आपण आता विदेश विदेशी गायी ज्या आहेत, एच एफ गायी आहेत, ह्या गायी आपण पूजनीय नाहीत हिंदू संस्कृतीमध्ये असं करा.
हम्म. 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 हम्म.
आणि हिंदू म्हणजे काय, संकरित गायी असो याच्या विदेशी गायीची विदेशी गायीला त्या गोवंश हत्यामधून तेवढं वगळा, बाजूला काढा, म्हणजे वातावरण शांत होईल.
बाजूला काढा. हा, फक्त ज्या आपल्या देशी गायी आहे त्याचं काय कायद्यानं संरक्षण करायचंय करा, कसं करायचं तसं करा.
हा काय करायचं. हा आणि सर काय कायद्यानं संरक्षण म्हणताना या कायदा लागू झाल्यापासून तुम्हाला ह्या गो दे गोवंशी जे जनावर वर्ग आहेत हे कमी झालेले आहेत.
हम्म. कमी झालंय पूर्णपणे.
आणि तुमच्या माहितीच तो सांगतो आता मी
शेतकरी आता आपल्या शेतामध्ये अं, गोवंश, बैल किंवा गाय सांभाळायलाच तयार नाही, कारण
दुसरी गोष्ट नाही, दुसरी गोष्ट सर, आपल्या नांदेडमध्ये नांदेडमध्ये जो कत्तलीचा कारखाना आहे आणि एक्सपोर्ट जे करतात ते कोण आहेत?
हम्म. होय. हम्म.
हे छोटे छोटे लुंगी घालणारे खाटीक वाटले का तुम्हाला?
हम्म. नाही नाही नाही.
ते ब्राह्मण आहेत, मारवाडी आहेत, हिंदू, ते कट्टर हिंदू आहेत, जे की आपल्या देशामधून बाहेरच्या देशामध्ये गोमांस
हम्म. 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 नाही, गोमांसाचा निर्यात करणारा देशातला प्रमुख व्यक्ती हा तर तो गुजराती आहे, हे सगळ्या देशाला माहिती.
हा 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 त्यामुळं
अच्छा, तो भाग भाग वेगळा आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांना या माध्यमातून, आता जिल्हा पोलीस प्रमुख सुद्धा तुमचं हे लाईव्ह ऐकणार, काय आवाहन करायला आपण?
त्यांना सुद्धा मी आवाहन करू इच्छितो की कुठेही जन कोणत्याही गाडीमध्ये जनावर असेल आणि कुणी अडवलं, ते गाई असो की म्हशी असो की कोणतेही जनावर असो, त्याच्यावर दरोड्याची केस दाखल व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि तरच हे लोक gorakshak किंवा कोणी जे काही तथाकथित gorakshak आहेत ते व्यवस्थित हे राहतील आणि शेतकऱ्याच्या समस्या सुटल्या जातील.
हम्म. डॉक्टर साहेब, या प्रकरणात तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर कोणी दखल दिलीच नाही तर पुढे तुम्ही आता काय भूमिका?
नाही न्यायालयात आता दखल आता दखल आम्ही काय करणार सांगा? आमच्याकडे एवढाच मार्ग, न्यायालयीन लढाई लढणे एवढाच मार्ग आहे, आम्ही तो लढू.
हम्म. हम्म.
आता आम्ही काय गुंडागर्दी करू शकत नाही, आमचा पक्षही तसा नाही, आमची ताकदही कमी त्या पक्षाच्या म्हणजे संघटन, आमचं संघटनही कमी म्हणलं तर हरकत नाही, पण आम्ही संघटन चौकटच आहे.
नाही नाही नाही. हम्म.
परंतु अशा पद्धतीनं म्हणजे का म्हणता येईल त्याला की
तुम्ही थोडक्यात म्हणजे या विषयामध्ये जोपर्यंत milindekboteवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत या विषयात तुम्ही स्वस्थ बसणार नाही.
स्वस्थ बसणार नाही.
हे अत्यंत महत्वाचा विषय आज तुम्हाला या माध्यमातून रिंगणच्या या हजारो प्रेक्षकांना सांगायचा होता. धन्यवाद. तर मित्रांनो, हे होते डॉक्टर हिरालाल निंबाळकर.
हे हिंदू आहेत, म्हणजे त्यांनी सुरुवातच आपल्या चर्चेची गायत्री मंत्राने केलेली आहे. आणि त्यांनी सांगितलंय की nilanga मध्ये सव्वीस ऑक्टोबरला जो प्रकार घडला, गोरक्षकांनी एका हिंदू व्यक्तीच्याच गाडीवर हल्ला केला, त्या दोघांचं वाद पुन्हा पोलीस स्टेशनला गेलं आणि दरम्यान यामध्ये काय घडलंय हे पाहण्यासाठी किंवा आपल्या कार्यकर्त्याच्या फोनवरून पोलीस स्टेशनमध्ये गेलेल्या हिंदूंनाच या समस्त हिंदू आघाडीचे जे प्रमुख आहेत महाराष्ट्राचे वगैरे milindekbote हे धमकी देतात, दाब देतात, अर्वाच्य भाषेत बोलतात. हा सगळा प्रकार nilanga मध्ये घडलाय आणि हा काय नेमका आहे तो आपण डॉक्टर हिरालाल निंबाळकर यांच्या कडून ऐकलेला आहे. डॉक्टर साहेब धन्यवाद, आपण आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि या प्रकरणाची सविस्तर माहिती Ringanच्या प्रेक्षकाला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, जिल्ह्याच्या पोलीस प्रमुखांना आपण सांगितले त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.